नमस्कार मित्रांनो, एखादा मंत्रसुद्धा आपल्या हार्टला हेल्दी ठेवू शकतो असं म्हटल्यावर एखाद्याला आश्चर्याचा धक्काच बसेल. हा मंत्र काय आहे आणि यामधील सायन्स काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सायन्स याचा अर्थ जी काही संकल्पना असते ती तपासून घेणे, टेस्ट करून घेणे, त्याच्यावर प्रयोग करणे आणि खरी आहे की नाही ते शोधणे. एखाद्या शब्दाचा आपल्या शरीरावर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह इफेक्ट होत असतो. असे अनेक शब्द आहेत, त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या शरीरावरती होत असतो, जसे ओम, राम, विठ्ठल. रचा उच्चार करून पहा, जीभ थरथरते आणि टाळायला लागते, जीभ व्हायब्रेट होते. खालची एनर्जी आणि वरून आलेली एनर्जी ही दोन्ही एनर्जी एक होतात आणि रामनामचा उच्चार होतो. जिथे एनर्जीचा बॅलन्स होतो तिथे पूर्ण पूर्णत्व असते आणि सुख समाधान असते. Vittal Vittal, ठवरती जोर दिला जातो. ठ म्हटल्यानंतर छातीमध्ये व्हायब्रेशन व्हायला लागते. असं छातीवर हटवून बघा, Vittal Vittal, हातावरती असं व्हायब्रेशन आपल्याला जाणवायला लागतं. त्यामुळे काय होतंय, अनाहत चक्र म्हणजे हार्ट चक्र ॲक्टिवेट होते आणि हार्ट संबंधित व्याधीवर त्याचा परिणाम होतो आणि व्याधी हळूहळू कमी व्हायला लागतात. आपल्या भारतीय योगशास्त्रामध्ये सात चक्रा ही शक्ती केंद्रे मानली जातात. ज्यावेळी या सात चक्रांचा इनबॅलन्स होतो, त्यांचा बॅलन्स बिघडतो, त्यावेळी आपलं स्वास्थ्य बिघडतं. आणि आणि ज्यावेळी त्या सात चक्रांचा बॅलन्स होतो त्यावेळी आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं. हार्ट हेल्दी राहण्यासाठी vibration, sound energy, organ, chakras, ग्रंथी, ग्रह यावर त्याचा प्रभाव पडत असतो. हार्टची गतिविधी कंट्रोल करण्याचे काम होते. यावर एक संशोधन करण्यात आले.
दहा जणांचा एक गट तयार करण्यात आला. सर्वांचे heart rate, pulse rate, heart capacity तपासली आणि त्या सर्वांना विठ्ठल नामजप करायला सांगितले आणि परत एकदा सर्वांचे हार्ट रेट, हार्ट कॅपॅसिटी तपासण्यात आली. त्यावेळेला ती वाढलेली दिसली. तीस सेकंदाच्या या नामजपामध्ये दहा टक्क्यापर्यंत फरक जाणवला. आपल्या महाराष्ट्रामध्ये लाखो वारकरी आषाढी कार्तिकी एकादशीला चालत दिंडीबरोबर जात असतात. चालल्यामुळे हार्टची ॲक्टिव्हिटी जादा होते आणि शरीरामधील ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. Vittal Vittal असा उच्चार करतात. त्याचबरोबर टाळांचा जो आवाज आहे, व्हायब्रेशन, साऊंड एनर्जी आहे, त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्या शरीरावरती होत असतो. आपल्या प्रत्येक पेशींना स्वतःची लयबद्ध गती, कंपन गती असते, परत ती ह्यामुळे प्राप्त होत असते. शेकडो किलोमीटर चालूनही वारकऱ्यांना थकवा जाणवत नाही. ते उत्साही आणि आनंदी असतात. याचे कारण विठ्ठलावरील श्रद्धा, पायी चालणे, विठ्ठल नामजप, टाळांचा आवाज. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. म्हणून रोज फक्त पाच मिनिटे नामस्मरण करायचं. असं ध्यान मुद्रेमध्ये बसायचं, ताट बसायचं, डोळे बंद करायचे, Vittal Vittal असा नामजप करायचा. Vittal Vittal. धन्यवाद.